आपल्याला सत्तेतल्या पक्षाकडे, सत्तेतल्या कुटुंबाकडे आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं काम करणाऱ्या कुटुंबाकडे, भारतीय जनता पक्षाकडे का जायचंय? कारण तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे जे प्रश्न गावांचे आहेत, जे जे प्रश्न परिवारांचे आहेत, जे जे प्रश्न व्यक्तींचे आहेत, जे जे पक्ष प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या रोजच्या अडचणीचे निगडीत आहे, हे प्रश्न सोडवण्याची ताकद, दानत आणि खऱ्या अर्थाने पारदर्शकता जर कुणाच्या मध्ये असेल तर ती केवळ आणि केवळ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मला या ठिकाणी नम्रपणे पुन्हा एकदा विनंती करायची आहे, आपल्या सगळ्यांचा आग्रह, आपल्या सगळ्यांनी सांगितलेलं मार्गदर्शन आणि खरं म्हणजे गेली चौदा पंधरा वर्ष सातत्याने आपल्या सगळ्यांचा पाठपुरावा, ह्याचं खरं म्हणजे हे श्रेय आहे की आपण एका कुटुंबातून आज दुसऱ्या परिवारामध्ये जातोय. त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच मला नम्रपणे विनंती करायची आहे, उद्याच्या सोळा तारखेला ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रदादा चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत, आज मला मुद्दामून सांगायचंय आपल्या सगळ्यांना की आपण बघितलं असेल भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश होत असताना सगळे प्रवेश हे त्या ठिकाणी मुंबईला होतात. मला मनापासून त्यांचे आभार मानायचे की ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच आणि मुंबईच्या बाहेर प्रदेश कार्यालयाच्या बाहेर पहिल्यांदा आज आपल्या परिवारामध्ये ते येत आहेत. म्हणजे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज एका परिवाराचा दुसऱ्या परिवाराबद्दल त्या ठिकाणी साटलोट होतंय. आपल्या दोन्ही परिवारांच्या मध्ये ते सोयरीक झालेली आहे, सोयरीक. आणि त्यामुळे आज आपल्याकडे सोयरिकीच्या नात्याने उद्याच्या सोळा तारखेला ही सगळी मंडळी आपल्याबरोबर एकत्रित येणार आहे. आणि मला निश्चितपणे सांगायचं की उद्याच्या काळामध्ये एकत्रितपणे घट्ट एकत्र कुटुंब म्हणून उद्याच्या काळामध्ये आपण सगळेजण एकत्रितपणे जाऊ. आणि मला आपल्या सगळ्यांना खात्री द्यायची आहे, जे जे प्रश्न मी सांगितले आणि सर्व समाजांना घेऊन, असं नाही की कुठल्या समाजाला आपण त्या ठिकाणी बाजूला ठेवतोय किंवा कुठल्या समाजाला त्या ठिकाणी दडपण हे आणायचा प्रयत्न करतोय. आज सगळ्या समाजांना बरोबर घेऊ आणि न्याय घेऊ. तर आपण बघितलंय कैलासवासी काकांचं स्वप्न होतं की सगळ्यांना बरोबर घ्यायचं, विकास गावाचा झाला पाहिजे, चंदूकाका जगतापांचा नाही झाला पाहिजे. ही भावना नेहमी काकांची होती आणि तीच घेऊन आपला परिवार त्या ठिकाणी उद्याच्या सोळा तारखेला भारतीय जनता पक्षाच्या परिवाराबरोबर त्या ठिकाणी एकत्रितपणे सोयरीकीसाठी आपण चाललेलो आहोत. मला खात्री आपण सगळेजण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी प्रत्येक विचार प्रत्येक व्यक्तीला आणि आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे त्या ठिकाणी जमायचंय. ही सोयरीक, ही मुहूर्तमेढ आणि त्या परिवारातली आपली सगळ्यांची त्या ठिकाणी माझ्या बरोबर आपल्या सगळ्यांचा प्रवेश हा एकत्रितपणे एवढा भव्य दिव्य असला पाहिजे की खऱ्या अर्थाने आज माऊलींच्या त्या पालखी तळावरती सुद्धा सोळा तारखेला पंढरीच्या दर्शन घेऊन संत सोपान काकांची पालखी आणि माऊलींची पालखी सुद्धा या सोपान नगरमध्ये, सोपान काकांच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी येणार आहे. आणि तो भव्य दिव्य सोहळा हा खऱ्या अर्थाने संप्रदायाचा पाया ज्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रचला त्या माऊलींच्या दर्शनाने त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी व्हावा हीच अपेक्षा मी त्या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सक्षमपणे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक समाज, प्रत्येक माणसापर्यंत, तळागाळापर्यंत कामाच्या माध्यमातून आपण जाऊ एवढीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो.